maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज कृती समितीच्या वतीनं वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामधील गिरड या गावी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारला आणि या कारणानं काही समाजकंटकांकडून त्याची विटंबना करण्यात आली आणि याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे निदर्शने आंदोलन करण्यात आले. 1 ऑगस्टपूर्वी या पुतळ्याचं अनावरण मोठ्या थाटामाटात करावं, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामधून मातंग समाज जो आहे तो वर्धा जिल्ह्यात दाखल होईल आणि भगवा वादळ निर्माण करेल, असा इशारा यावेळी चंद्रकांत लोंढे यांनी देण्यात आला. दरम्यान संदीपान झोंबाडे, चंद्रकांतदादा लोंढे, युवराज दाखले, अनिल तांबे आदींनी मनोगत व्यक्त करून निषेध व्यक्त केला. आणि यावेळी पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज कृती समिती अध्यक्ष नेते संदीपान झोंबाडे, कोर कमिटी सदस्य DP Khandale, Suresh Jogdand, Chandrakantdada Londhe, Yuvraj Dakhale, Ramdas Kamble, Bapusaheb Waghmare, Subhash Landge, Anil Gaikwad, Vasant Waware, Anil Tambe, Mangesh Dakore, Akshay Dunghav, Uttam Sakte, Ashok Kharat, Annasaheb Kasbe, Shivaji Salve, Mahadev Vairage, Pailwan Vitthal Shinde, Mehboob Shaikh, Shivajirao Khadse, Darshan Sakpal, Sachin Jagdhane, Rajendra Ruptakke, Mangal Ruptakke, Malan Gaikwad, Ganesh Adagale, Datta Dhawale आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
वर्धा जिल्ह्यामध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये संपूर्ण सकल मातंग समाज जो आहे तो रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि आपण त्यांच्याशी जी आहे ती बातचीत करणार आहेत. काय सांगाल, एकंदरीत ही घटना कधीची आहे आणि वर्धा या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची पुतळ्याची विटंबना झालेली आहे, काय नेमकी मागणी आहे आणि तुमची काय सांगाल एकंदरीत?
दिनांक 10 जुलै रोजी गिडर या गावी अण्णाभाऊंचा पुतळा सर्व ग्रामस्थांनी तेथील प्रशासनाच्या माध्यमातून बसविण्यात आला होता. त्या दिवशी संध्याकाळी 10:30-11च्या नंतर तेथील काही समाजकंटकांनी प्रशासनाला हाताशी धरून तो पुतळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. सकाळी उठल्यानंतर गावातील लोकांनी पाहिले की अण्णाभाऊंचा पुतळा त्या ठिकाणी नाही आहे. त्यानंतर संपूर्ण तालुका आणि जिल्ह्यामध्ये ही गोष्ट कळाली. त्यानंतर जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनाला त्या त्या वेगळ्या वेगळ्या भागातील कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आपले निवेदनं दिली, आंदोलन केलं आणि प्रशासनाने त्यांना शब्द दिला की आम्ही पुतळा बसवू. परंतु अद्यापही वर्धा प्रशासनानं त्या ठिकाणी पुतळा बसविला नाही. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज कृती समितीच्या माध्यमातून त्या प्रकाराच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की जो पुतळा तुम्ही ताब्यात घेतला तो पुतळा तात्काळ 1 तारखेच्या आतमध्ये त्या ठिकाणी गिडर गावामध्ये वाजत गाजत आनंदाच्या आनंदी क्षणामध्ये त्या ठिकाणी बसविण्यात यावा. आणि ज्या समाजकंटकांनी ज्या प्रशासनातील काही अधिकारी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून तो पुतळा हटविण्यात आला, त्या कर्मचाऱ्याला व समाजकंटकाला ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर अशी कारवाई करावी. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, समाजामध्ये अशांतता पसरविण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु गिडर गावातील समाज व वर्धा जिल्ह्यातील समाज सर्व समाज एकत्रित आणि गोण्या गोविंदाने नांदलेला आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार हा घडलेला नाही, घडणार नाही. आम्ही हे आमच्या कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत, कुठल्याही प्रकारचा अनुचित गोंधळ करायचा नाही, सनदशीर मार्गाने त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडायचं आहे.
मातंग समाज जो आहे तो आत्ता सध्याच्या घडीला जर बघितलं आपण तर शिक्षणामध्ये सर्व गोष्टीमध्ये पुढे चाललेला आहे. अशाच कृत्याचा काही गैरफायदा जो आहे तो काही समाजकंटक करतायत का? काय सांगाल एकंदरीत ह्या मागे काही षडयंत्र आहे का?
कसं आहे, गेली 20 वर्षापासून मातंग समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं रस्त्यावरची लढाई लढत आहे आणि त्या लढाईमध्ये तो यशस्वी होत आहे. हा समाज यशस्वी होत आहे पाहून समाजातील काही घटकांच्या पोटामध्ये पोटसूळ उगवलेला आहे. त्यांना हे बघवना झालं की हा समाज आता यशस्वी होतोय, आमच्याबरोबर येतोय आणि कालपर्यंत आमच्या मागं असणारा, आमच्या मागं गोंडा घोळणारा समाज हा आमच्या पुढं कशा पद्धतीने चालला आहे म्हणून खऱ्या अर्थाने त्यांच्या पोटात दुखायला लागलेला आहे. हा समाज मागं पडावा हेच त्यांच्या मनामधलं खऱ्या अर्थाने खतखत आहे. आणि म्हणून या माध्यमातून आमचा समाज हा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन शिकत आहे, बोलत आहे, लढत आहे, लढणार आहे, बोलणार आहे आणि शिकणार आहे आणि प्रशासनातल्या महत्त्वाच्या जागी आमचा समाज हा जागा पटकावणार आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो.
आपण बघतोय की पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण असतील, नागरिक असतील जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि निषेध व्यक्त करतायत. काय सांगाल एकंदरीत काय मागणी असेल आणि आत्ता 1 ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आहे, त्या जयंतीच्या अनुषंगाने तुमची काय मागणी असेल आता?
सर्वप्रथम वर्ध्यामध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराचा मी निषेध करतो आणि तमाम मातंग बांधवांना आवाहन करतो की जर 1 तारखेला 1 ऑगस्टला जर वर्धा प्रशासनानं तिथे अण्णाभाऊ साठेंचं स्मारक उभं नाही केलं तर 1 तारखेच्या नंतर पिंपरी चिंचवडच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम मातंग बांधव वर्धा जिल्ह्यामध्ये जाऊन तिथं पिवळं वादळ काय असतं हे दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या गोष्टीला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की या प्रकारामध्ये आमच्या माहितीनुसार आम्हाला असं ऐकण्यात आलं की पोलिसांना हाताशी धरून त्या नराधमानं खोटी माहिती देऊन पोलीस प्रशासनाला हाताशी धरून हे कृत्य केलं आहे. या कृत्यामध्ये जे मनुवादी विचाराची लोकं होती त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, त्यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि हा जो जातीय सलोखा जर त्यांना ठेवायचा असेल आणि जातीय सलोखा जर राखायचा असेल तर मातंग बांधवांच्या भावनाशी माझी विनंती आहे मनुवादी विचाराच्या लोकांना की तुम्ही खेळ खेळणं बंद करा, कारण आज आमचा मातंग समाज हा बाबासाहेबांच्या संविधानाचा अभ्यास करत आहे, केलेला आहे आणि माझी येणाऱ्या युवा पिढीला ही त्याची प्रेरणा असणार आहे. त्यामुळं बाबासाहेबांच्या संविधानाच्या पुढे देशात कोणतीही गोष्ट नाही ही त्यांनी जाणीव ठेवावी. लवकरच त्यांना संविधानिकरित्या दणका दिल्याशिवाय राहणार नाही आम्ही. म्हणून आम्ही तमाम मातंग बांधव प्रशासनाला विनंती करतो की 1 तारखेच्या अगोदर जागे व्हा, अन्यथा आम्हाला तुम्हाला जर जागा करण्याची वेळ आली तर तुम्हाला ते झेपणार नाही. पिवळं वादळ वर्ध्यात 1 तारखेच्या नंतर दाखल झाल्याशिवाय राहणार नाही आणि तमाम महाराष्ट्रातनं मातंग समाज हा तिथे पोचल्याशिवाय राहणार नाही, याची दखल वर्धा जिल्ह्याच्या शासनानं प्रशासनानं घ्यावी.
आपण बघतोय की वर्ध्यामध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या नंतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये संपूर्ण सकल मातंग समाजाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं आहे आणि येणाऱ्या 1 ऑगस्टपूर्वी हा पुतळा जर लवकरात लवकर बसवला नाही तर वर्ध्यामध्ये संपूर्ण वर्धा जे आहे त्यामध्ये पिवळं वादळ जे आहे निर्माण होईल आणि याला संपूर्ण जबाबदार जो असेल तो प्रशासन असल्याचा इशारा समाज बांधवांनी यावेळी देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र 18साठी देवा वालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.